नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या मौजे गाराडे मैदानासाठी चिठ्ठ्या व लॉट्स चालू आहेत लाईव्ह. तर मित्रांनो, बकासूरचा गट क्रमांक किती हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच कॉकटेलचा पैरा कोणासोबत, पिस्टनचा पैरा कोणासोबत आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, मी कालच व्हिडिओ टाकली होती की बकासूरचा पैरा कोणासोबत, तर मी एक अंदाजित पैरा सांगितलेला आहे. बकासूरचा पैरा हा सर्जा 8500, बकासूर आणि सर्जा 8500. माझ्या माहितीनुसार ही उद्या हीच जोडी पळणार आहे उद्याच्या मौजे गाराडे मैदानामध्ये. तसेच मित्रांनो, कॉकटेल वडकीचा कॉकटेलचा पैरा कोणासोबत, तर वडकीचा कॉकटेलचा पैरा असणार आहे बावधनचा लक्षा. ही देखील मित्रांनो टॉपचीच जोडी आहे. आणि मित्रांनो, एक पिस्टन 2211, वडकीचा पिस्टन 2211 हा आपल्याला भोळासोबत पलताना दिसू शकतो उद्या. उद्या होणाऱ्या मौजे गाराडे मैदानामध्ये बरेच आपल्याला टॉपचे नंदी दिसतील. त्यात आपल्याला बकासूर देखील 100% दिसणार आणि बकासूरचा पैरा हा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जासोबत. तर असो मित्रांनो, सध्या लाईव्ह लॉट्स चालू आहेत. त्या लाईव्ह लॉट्समध्ये आपल्या बकासूरची एक चिठ्ठी निघालेली आहे. नाथसाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाल यांची गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4वर, गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4वर सध्या तरी एक चिठ्ठी निघालेली आहे. तर ह्याच चिठ्ठीत आपला बकासूर नक्कीच पलताना दिसू शकते, कारण की हा लवकरच गट आहे गट नंबर 11मध्ये. त्यामुळे ह्या गटात गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4वर आपल्याला बकासूर सर्जाची गाडी पलताना दिसू शकते. धन्यवाद मित्रांनो.